हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका. बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत. या नोटीस या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि त्यांच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा, त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाहीत तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण देऊ. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. नाही, आता press press conference press conference
मीडियावाले निकाला घातला.
मीडियावाले पण तुमच्यासाठी चाललेले आहेत, आपण सगळ्यांना सांभाळून घेऊ. मी आता बोल तुमच्याशी बोललो की नाही, ठीक आहे, सगळ्यांना हे करू. मला आता मगाशी हे पण सांगितलं, गुरं पण वाहून गेले आणि गुरं आपली जे आहेत पशुधन आहे त्यांना खायला घालायला काही नाही.
ओके ओके घे सगळ्या बंद करू नको, लाईव्ह चालू आहे बघ. तेवढं पाच सहा तास दहा बारा तास वॉच टाइम वर ढकलू नका रे नदी इकडे माग.
आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आपलं जे योगदान आहे ते योगदान आपण उपस्थितीनं आणून दिले. आपले जे प्रश्न आणि अडचणी समजून घेण्यासाठी आलेले आहेत, तेव्हा आपण जास्त गर्दी न करता सर्वांनी थोड्या अंतरावर थांबून
अहो जरा सरकारी मीडिया आली शेतकऱ्यांना बोलू द्या, तुम्ही रोजच बोलताय हो. बोलायचं नाही शेतकऱ्यांनी. आमच्या आईला घरा घोडा.
शेतकऱ्यांना काय करा मीडियावाले जरा सारखा घे. हा बोलावं का नाही आम्ही? हा खूप खावा तिथं जाऊ उद्या. तुमचं काय नुसतं लाईव्ह ब्रेकिंग न्यूज आहे तुमची, आमचं बघू द्या पोटा पाण्याचं.
दादा सांगायला.
अरे कुठे घुसणार आहे रे?
नाही, गेली गेली आता, गेली गाडी गेली.